मिरजमध्ये अपहरण करून फायनान्स अॅपद्वारे कर्ज मंजूर, गुगल पेवरून 98 हजाराची फसवणूक, पाच संशयितांपैकी चौघांना अटक. मिरज शहरात एका व्यक्तीचे अपहरण करून त्याला चाकूचा धाक दाखवत फायनान्स ॲपच्या माध्यमातून कर्ज मंजूर करून घेण्यात आले आणि त्यानंतर गुगल पेद्वारे 98,000 रुपये अन्य व्यक्तीच्या खात्यावर ट्रान्सफर करून फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला. या प्रकरणात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने तातडीची कारवाई करत चौघांना अटक केली असून आरोपींना न्यायालयाने 7 फेब्रुवारी 2026 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयितांनी फिर्यादीचे अपहरण करून त्यांना बामणी गावाच्या पलीकडे नदीजवळील कच्च्या रस्त्यावर नेले. तेथे आधीच दबा धरून बसलेल्या आणखी दोन अज्ञात साथीदारांसह त्यांनी फिर्यादीला चाकूचा धाक दाखवून धमकावले. यानंतर फिर्यादीच्या परवानगीशिवाय त्याच्या मोबाईलमध्ये क्रेडिट बी नावाचे फायनान्स ॲप इन्स्टॉल करण्यात आले. या ॲपच्या माध्यमातून फिर्यादीच्या नावावर कर्ज मंजूर करून घेण्यात आले. त्यानंतर फिर्यादीच्या गुगल पे ॲपचा वापर करून 98,000 रुपये एका अन्य व्यक्तीच्या खात्यावर ट्रान्सफर करण्यात आले. गुन्हा दाखल, तांत्रिक तपासातून आरोपीचा छडा. या घटनेची माहिती मिळताच महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथे गुन्हा रजिस्टर नंबर 47/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 140(3), 138, 115(2), 351(2), 352 व 3(5) अंतर्गत अपहरण व फसवणूक यासह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने 4 तासांच्या आत संशयितांपैकी चार जणांना शिताफीने ताब्यात घेतले. फिर्यादीकडून खात्री केल्यानंतर या संशयितांनीच अपहरण करून फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना अटक करण्यात आली. न्यायालयाकडून पोलीस कोठडी. अटक करण्यात आलेल्या संशयितांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 7 फेब्रुवारी 2026पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. यातील काही संशयित ही पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे. नागरिकांना पोलिसांचे आवाहन. सांगली जिल्हा पोलीस दलाने नागरिकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या फसवणुकीला बळी पडू नये. कोणीही धमकावून पैसे किंवा वस्तूंची मागणी करत असल्यास तात्काळ डायल 112 या क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच संबंधित टोळीविरुद्ध कायदेशीर तक्रार नोंदवावी.